प्रत्येक शेतजमीन, तेथील हवामान, पर्जन्य हे वेगवेगळं असतं. त्यामुळे आपल्या पिकांसाठी लागणारी फवारणी ही आपल्या भागातील जवळील ॲग्रोकेमिस्टकडून सल्ला घेऊनच करावी.
मी सुंबे हरिदास रामभाऊ, मुक्काम पाडळी गोरेगाव, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर. माझी ही जी बाग आहे संत्र्याची 7-8 वर्षाची आहे. मी आमच्याकडे 12 मेचा अवकाळी पाऊस झाल्यानंतर मी एक फवारा घेतला आगारी येऊ नये म्हणून. त्याच्यानंतर सातत्याने सारखा पाऊसच होत होता. त्याच्यानंतर मग मी 22 मेला एक फवारा घेतला, 05234 वगैरे जे काय असेल ते, आणि त्या पद्धतीने मग डोळे फुगायला लागले. आणि त्याच्यानंतर एक 24-25 मेला अजून एक फवारा घेतला होता की बुवा त्याच्यामध्ये एक सेटिंगची सुधारणा होण्यासाठी, आणि त्याच्यामध्येच माझा बाग 90% आला. आता हे पहा, ह्या झाडांना जसे फुलं आहेत तसेच प्रत्येक झाडांना सुद्धा फुलं आहेत. प्रत्येक झाडे अशाच प्रकारे किंबहुना याच्यापेक्षाही बी जास्त फुलांनी भरलेलं आहे. आपण सर्व बघू शकता. हा, मी आजूबाजूचे प्लॉट बघितले तर योग्य वेळी योग्य फवारणी न झाल्यामुळे ते आगारीवर गेलेले आहे. काही प्रमाणात थोडंफार दाखवत बी आहे. प्रत्येक माझ्या झाडामधलं अंतर हे 12 बाय 12 आहे आणि प्रत्येकाने आपापल्या बागेमध्ये थोडंसं रोज का होईना रोज चक्कर मारली पाहिजे. आणि आपल्याला जे काही प्रॉब्लेम आहेत झाडावर येणारे किडीच्या संदर्भात म्हणा किंवा सेटिंगच्या संदर्भात म्हणा, संबंधित दुकानदाराकडे जाऊन त्याच्याशी योग्य वेळी योग्य चर्चा केल्यानंतरच आपला बाग फुटण्याला काही प्रॉब्लेम येत नाही, असं तरी माझं मत आहे.